हॅलो, नमस्कार. आपलं सर्वांचं मनापासून मनापर्यंत स्वागत मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत येवलवाडी या ठिकाणी ओम शिव शिव चैतन्य जालिंदरनाथ महाराज संजीवन समाधी या ठिकाणी. तर मित्रांनो, ही समाधी येवलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. मित्रांनो, नवनाथांपैकी एक नाथांची समाधी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. मित्रांनो, आम्ही गेल्यानंतर प्रथमतः पूजेसाठी साहित्य घेतले आणि समाधीवर टाकण्यासाठी भगव्या कलरचा गल्लभ घेतला. सगळं साहित्य घेतल्यानंतर आम्ही मंदिराकडे निघालो. तर मित्रांनो, मंदिराकडे निघाल्यानंतर खूप सुंदर असं मंदिर या ठिकाणी पाहायला मिळाले. त्यानंतर हे मंदिर खूप जुनं आहे मित्रांनो. मंदिरात आल्यानंतर खूप मनाला शांती, समाधान या ठिकाणी मिळतं. तर मित्रांनो, नवनाथांपैकी एक म्हणजे जालिंदरनाथ. तर मित्रांनो, जालिंदरनाथाचा जन्म अग्नीतून झाला, त्यामुळं यांना जालिंदर नाव हे पडलं. मित्रांनो, नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये अध्याय 27वा यामध्ये जालिंदरनाथाविषयी पूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळेल. जालिंदरनाथांचा जन्म कसा झाला, त्यांनी कार्य कसे केले, त्यांनी समाधी कुठे घेतली याची पूर्ण माहिती आपल्याला ज्यावेळेस आपण <clears throat> Navnath भक्तिसार ग्रंथ वाचू, त्यातली त्या 27वा अध्याय हा जर वाचला तर आपल्या ते लक्षात येईल मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर या मंदिरामध्ये आपल्याला अनेक वेगवेगळे देवतांचे छोटे छोटे मंदिर पाहायला मिळतील. प्रथमतः नाथांचे गुरुवर्य दत्तात्रेय महाराज, दत्तात्रेय यांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर या ठिकाणी विठ्ठल रुक्माई यांचं मंदिर पाहायलाच मिळेल. त्यानंतर पिंड पाहावयास मिळेल. त्यानंतर या मंदिराच्या पाठीमागं मित्रांनो, आपल्या मनातील जी इच्छा आहे ती बोलून पैसा चिकटला जातो. जर पैसा चिकटला तर आपली मनातील इच्छा पूर्ण होते असं म्हटले जाते.
त्याचबरोबर या मंदिरामध्ये अखंड अग्निकुंड आहे. हा अग्निकुंड सतत जळत असतो, जेणेकरून श्री जालिंदरनाथ यांचा जन्म अग्नीतून झाला आहे, त्यामुळे या ठिकाणी सतत अग्नी चालू असते. मित्रांनो, योगायोग म्हणजे आम्ही दुपारी 12च्या आरतीला तिथे पोहोचलो आणि आम्ही गेल्यानंतर लगेच त्या ठिकाणी श्री चैतन्य जालिंदरनाथ महाराजाची आरती सुरू झाली आणि त्या आरतीचा लाभ आम्हाला मिळाला.